श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर उद्या आहे हनुमान जयंती. तर आपल्याला विड्याच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य असतात तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की हनुमानाला विड्याचं जे पान आहे तर ते अतिशय प्रिय आहे. आणि त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेला आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, तर आपल्या कुलदेवीला सुद्धा विड्याचं जे पान असतं तर ते अतिशय प्रिय असतं. तर याच विड्याच्या पानाचा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायामुळे आपली कुलदेवी सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होईल आणि त्याचबरोबर हनुमंतरायाची सुद्धा आपल्या घरावरती कृपा होईल. आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही पैशांच्या अडचणी आहेत, म्हणजे काय बघा, आपण शंभर रुपये कमवतो आणि तिथे आपण दोनशे रुपये खर्च करत असतो, अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्या घरामध्ये होऊन जातं. त्याचबरोबर बघा, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही, त्यासाठी आपण हे उपाय करत असतो. म्हणजेच काय, आपल्याला कष्ट हे भरपूर करायचे असतात, आपल्याला आयतं कुणी देणार नसतं घरामध्ये, पण त्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी यासाठीच आपण हे सर्व उपाय करत असतो. आता याला तुम्ही एक उपाय किंवा सेवा म्हणू शकता. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर तुम्हाला उद्या विड्याचं पान हे घरामध्ये घेऊन यायचं आहे. घरी आणलं की तुम्हाला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला त्या पानावरती राम लिहायचं आहे. राम हे तुम्ही शेंदुराच्या साहाय्याने लिहायचं आहे. त्यानंतर त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला अकरा लवंग ठेवायचे आहेत, अकरा वेलची ठेवायची आहे, थोडीशी चिमूटभर साखर टाकायची आहे आणि त्यानंतर त्यावरती सुपारी, एक सुपारी जी असते तर ती ठेवायची आहे. आणि त्यानंतर हे विड्याचं पान जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या हातामध्ये धरायचं आहे. हातामध्ये धरून तुम्हाला रामरक्षा स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे आणि एकदा हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. आणि त्यानंतर हे विड्याचं पान घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे जे विड्याचं पान आहे तर ते हनुमानाच्या चरणांजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तिथे हनुमानाला तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. गुलाबाचं फूल शक्य झाले तर ते अर्पण करायचं आहे. एखाद्या नैवेद्यामध्ये तुम्ही मोतीचूरचा लाडू, बुंदीचा लाडू तुम्ही अर्पण करू शकता.
त्याचबरोबर चमेलीच्या तेलाचा शक्य झालं तर दिवा तिथे लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला विड्याच्या पानाचा अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. बघा, घरामध्ये जे काही दोष, संकटे, विघ्न, दारिद्र्य असतात तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण ज्यावेळेस या विशिष्ट तिथी असतात, या तिथींना ज्यावेळेस आपण हे उपाय करतो तर ते उपाय नक्कीच आपल्यावरती काम करत असतात. नक्कीच होणारे जे काही दोष, संकट आपल्यावरती येणार आहे तर ते दूर ठेवण्याचं काम ज्यावेळेस या पवित्र तिथींना आपण उपाय करतो तर त्या उपायांचा काहीतरी फायदा कुठेतरी आपल्याला होत असतो. तर नक्की आज उपाय तो करा, आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक इच्छापूर्ती होईल आणि त्याचबरोबर पैशांच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यासुद्धा संपेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका अशा छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.